शहराच्या मध्यवर्ती भागातील सिद्धेश्वर तलावात हजारो माशांचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली. या तलावातील प्रदूषण दूर करण्यासाठी महापालिकेनं उपाययोजना न केल्यामुळे माशांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांनी केलाय. सिद्धेश्वर तलावाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिक राहत असून सातत्यानं तलावातील प्रदूषणात वाढ होते. तलावात ठिकठिकाणी जलपर्णी साचली. या तलावाची निगा राखण्याचं काम कंत्राटदाराला देण्यात आले, मात्र त्याच्याकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. या संदर्भात महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाकडे सातत्यानं तक्रारी करूनही जलपर्णी काढण्यात आली नाही. त्यामुळे या तलावातील हजारो माशांचा मृत्यू झाल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी केलाय. तसंच या संदर्भात महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्र पाठवून कंत्राटदारावर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली आहे. तसंच तलावातील प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना करण्याचीही त्यांनी विनंती केली आहे. तलावात मासे मरून पडल्याची माहिती मिळताच नारायण पवार यांच्यासह नागरिकांनी तलावाच्या परिसरात येऊन महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. मृत माशांमध्ये मोठ्या माशांचं प्रमाण लक्षवेधी आहे.
या मासे एवढे मेले, एवढे मासे मेलेत का हजारो हजारोच्या पेक्षा जास्त असतील, एवढे मासे मेले ते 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 बघण्यासाठी कोणी येत येत नाही. मी वारंवार तक्रारी करतो, वारंवार तुम्ही या, त्या तलावाची घाण आहे ती घाण साफ करा, पण ते कोणाला येऊन पडलेलं नाही, कोणाला येऊन पडलं नाही. ठेकेदार येतो आपला घेतो बिल आणि परत मग त्याची मुदत संपली का त्याला वाढवून देतात मुदत. ही अशी परिस्थिती चालली आहे ठाण्याची.